नमस्कार, माझं नाव ईशानी जोशी. मी पूर्वाश्रमीचं नाव अस्मिता केळकर. मी व्यवसायाने वकील आहे आणि शनिवार पेठेत राहते पुण्यात. मी आज तुम्हाला सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली जी खूप मोठी कारसेवा झाली त्याचे काही अनुभव सांगणार आहे. त्या वर्षी मी या कारसेवेत सहभागी झाले होते. तेव्हा मी साधारण एकोणीस वर्षाची होते आणि ती लास्ट इयर बी कॉमला गरवारे कॉलेजमध्ये शिकत होते. मी तेव्हा विद्यार्थी परिषदेचं म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम करत होते. विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातनं आम्ही तेव्हा कॉलेजेसवर एकोणीसशे आधी एकोणनव्वद नव्वद साली जी कारसेवा झाली तर त्याचे काही व्हिडिओज किंवा त्याचे अनुभव कथनं असे छोटे छोटे कार्यक्रम आम्ही कॉलेजांवर तेव्हा घ्यायचो. तेव्हाच मनात कुठेतरी एक इच्छा जबरदस्त तयार झाली होती की आता पुन्हा जेव्हा खरंच कारसेवा होईल तेव्हा आपण यामध्ये नक्की सहभागी व्हायचं. कारण एकोणी आधी जी कारसेवा झाली त्यात वयाने लहान असल्यामुळे म्हणा किंवा त्याबद्दल एवढी माहितीच नव्हती, त्यामुळे तेव्हा सहभागी होता आलं नाही. पण जेव्हा एकोणीसशे ब्याण्णव साली सहा डिसेंबरला अशी कारसेवा ayodhya त होणार आहे असं जाहीर झालं तेव्हाच मनाशी गाठ बांधली होती की ह्या कारसेवेत आपण नक्की सहभागी व्हायचं. कारण आधीचे कोठारी बंधू वगैरे ह्यांचे सगळे अनुभव पाहता ते इतकं डोक्यात भिनलं होतं की ही कारसेवेला आपण नक्की, आणि वयाने पण त्यावेळेस थोडी मोठी झाले होते. घरी जेव्हा सांगितलं प्रचंड घरनं विरोध होता, नाहीच म्हणत होते की तू मुलगी आहेस, अजून वयाने लहान आहेस, मोठं शिक्षण झाल्यावर मग तुम्ही मोठं झाल्यावर स्वतःचं डिसिजन घ्या आणि जा, आत्ता काही नाही जायचं, इथे तू करतेस हेच खूप आहे, असं खूप विरोध झाला. पण माझे आजोबा दिनकर मेहेंदळे हे पूर्वी म्हणजे त्यांच्या तरुणपणी खूप राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कल्याणमध्ये काम करायचे. तसंच आजी पण सेविका समितीचं काम करत होती. त्या दोघांचा मात्र मला सपोर्ट होता की तू जा म्हणून. आम्ही आम्हाला जर शक्य असतं, आमचं जर वय एवढं कमी जास्त नसतं तर आम्ही सुद्धा नक्की ह्या कारसेवेत सहभागी झालो असतो. मग त्यांच्या थोड्याशा पाठिंब्यावर, पण आई बाबा नको म्हणत असताना सुद्धा मी जायचंच असं निर्धार करून म्हणजे निघालेच घरनं. आम्ही सगळे स्टेशनवर जेव्हा जमलो तेव्हा मात्र तिथे आई बाबा आजी आजोबा सगळे बाय करायला सगळ्यांना निरोप द्यायला आले होते. आईनी तिच्याकडनं काय ते थोडीफार तयारी दिलेलीच होती. तिथे मात्र जे वातावरण होतं की सगळे रामाच्या घोषणा देत होते आणि खूप एकदम स्फूर्तीचं वातावरण होतं आणि खरंच म्हणजे काही जण तर असे होत, नंतर ऐकलं की ते फक्त बाय करायला कुणाला तरी मित्राला आले होते, पण ते वातावरण बघून ते गाडीतच बसले आमच्या आणि आमच्याबरोबर कारसेवेत सहभागी झाले. म्हणजे इतकं ते वातावरण भारावलेलं होतं. तेव्हा मात्र थोडंसं काही जणांचे असे डायलॉग होते की म्हणजे निघताना अगदी की चला अच्छा निघतोय आता, परत आलो तर भेटूच. ते वाक्य ऐकल्यावर मात्र थोडं आईबाबांना जरा भीती वाटली होती की अरे ही चालली आहे खरं आणि आता कसं होणार, याची खूप काळजी चेहऱ्यावर त्यांच्या दिसत दिसत होती. पण तरीसुद्धा त्या एक वातावरणाचा परिणाम असेल, कुठेही मनात आमच्या कुणाच्या कुणाच्या मनात भीती नव्हती. प्रवास सुरू झाला, कुणाकुणाकडनं बातम्या येत होत्या की कुठे कुठे या कारसेवकांच्या तुकडीला अडवतायत, कारण सगळीकडनं पूर्ण भारतभरातनं खूप मोठा प्रतिसाद याला मिळतोय. पेपरमध्ये तर बातम्या रोजच्या रोज वाचतच होतो आणि खूप मोठ्या जथेच्या जथे ayodhyaच्या दिशेने कारसेवकांचे जात आहेत असं कळत होतं. रेल्वेमध्ये सुद्धा जागोजागी स्टेशनवर सगळीकडे अनुभव येत होते की खूप मोठ्या मोठ्या ग्रुपनी लोक ayodhyaच्या दिशेने मिळेल त्या वाहनांनी किंवा गाड्यांची तर सोय केलेलीच होती, ट्रेन भरभरून जात होत्या आणि खूप छान वातावरण सगळं होतं. गाडीत सुद्धा प्रत्येक डब्यात बघितलं तर तेव्हा कारसेवकच कुणी विश्व हिंदू परिषदेतर्फे असेल, कुणी वेगवेगळ्या संस्थांच्या म्हणजे माध्यमातनं अनेक वयांचे म्हणजे तरुण असतील, वृद्ध असतील, प्रौढ असतील, वेगवेगळे जबाबदारी असणारे संघाचे, विश्व हिंदू परिषदेचे, विद्यार्थी परिषदेचे, अनेक संस्थांचे, अनेक संस्थांच्या माध्यमातून लोक त्याच्यात महिला वगैरे तरुण सहभागी झाले होते. ट्रेनमधला प्रवास सुद्धा खूप वेगळा होता, वेगळा अनुभव होता. कारण संध्याकाळी सगळे ट्रेनमध्ये आम्ही रामरक्षा म्हणली जाताना येताना सुद्धा, येतानाच्या प्रवासात संध्याकाळी एक एक साथ सगळे आम्ही रामरक्षा म्हणायचो. तो अनुभव खूप छान होता. आणि घोषणा देणं, कुठे प्रत्येक स्टेशनला उतरलं की तिथे एक छोटीशी लोकं असतील तर आम्ही कुठे चाललो हे सांगणारी एक छोटीशी गेट मीटिंग कोणतरी घ्यायचं तिथल्या स्टेशनच्या पारावर, असं करत आम्ही ayodhyaकडे रवाना झालो होतो. जाताना कुणाकुणाला म्हणजे मी तेव्हा त्या बऱ्यापैकी लहान असल्यामुळे आम्हाला काही खूप डायरेक्ट जे समोरचं सांगतील त्याप्रमाणे आम्ही सगळे फॉलो करत होतो. प्रत्येक ह्याला एक प्रमुख नेमलेला होता, त्याच्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे आम्ही चाललो होतो. त्याला जशा इन्स्ट्रक्शन येत होत्या तसं तो आम्हाला सांगत होता आणि त्याच्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे बहुतेक मला आता आता एकतीस वर्ष झाली आहे अनुभवाला, पण त्याच्यातला काहीच भाग विसरला नाही आहे, कारण तो अनुभवच सगळा इतका संस्मरणीय होता की तो आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. तर बहुतेक फैजाबादपर्यंत आम्ही ट्रेननी पोचलो आणि तिथे मात्र आम्ही फैजाबादला उतरलो. आयुष्यात कधीही नाही असा अनुभव तिथला सुद्धा एक होता की आम्ही त्या दिवशी प्लॅटफॉर्मवर सगळे झोपलो खाली पथाऱ्या टाकून. म्हणजे त्याच्या आधीही मी कधी असं केलेलं नव्हतं, त्याच्यानंतरही आयुष्यात असा प्रसंग कधी आला नाही. पण ते सगळं वातावरणच वेगळं होतं आणि ते अनुभवच सगळे वेगळे होते. तर तिथे आम्ही फैजाबादला रात्र आम्ही त्या प्लॅटफॉर्मवर काढली, म्हणजे वेटिंग रूममध्ये नाही, रेग्युलर प्लॅटफॉर्मवर आम्ही सगळे पथाऱ्या टाकून झोपलो. सकाळी पहाटे उठून आमच्या प्रमुखांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही सगळे ayodhyaला, बहुतेक ते फैजाबादच स्टेशन होतं, तिथपासनं आम्ही चालत ayodhyaमध्ये गेलो. साधारण निघताना आम्ही एक डिसेंबरला निघालो होतो आणि तीन दोन का तीन डिसेंबरच्या आसपास आम्ही ayodhyaमध्ये पोचलो. त्यावेळेस ayodhyaमध्ये खूप काही गर्दी झालेली नव्हती, कारण लो अजून येतच होती. सहा डिसेंबरला पोचायच्या हिशोबाने लोकं येतच होती. पण आमचं नशीब चांगलं होतं आणि आम्ही बऱ्यापैकी लवकर निघालेलो असल्यामुळे आम्ही ayodhyaत जाऊन पोचलो. तिथलं वातावरण तर खूपच वेगळं होतं. तिथे प्रत्येक प्रदेशातनं आलेली लोकं होती. म्हणजे भारताचं अखिल भारतीय स्वरूप खऱ्या अर्थाने तिथे पाहायला मिळत होतं. प्रत्येक प्रदेशाची राहण्याची सोय तंबूंमधनं केलेली होती. महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा हे ते सगळ्या प्रदेशांची नावं दिसत होती. त्यातल्या आमची कुठे महिलांची एका महाराष्ट्राच्या महिलांच्या ह्याच्यात एका तंबूत आमच्या माझ्याबरोबर ज्या विद्यार्थी परिषदेच्या आम्ही पा चार पाच जणी होतो त्यांची आमची सोय झालेली होती. आमच्या तंबूमध्ये खाली पूर्ण गवत टाकलेलं होतं. त्या गवतावर जाड सतरंजी टाकलेली होती आणि खरं तर डिसेंबरचा महिना होता, ayodhyaत भरपूर थंडी होती आणि तरी पण त्या गवत आणि याच्यामुळे छान ऊब आली होती आणि एक मनात जोश होता. त्यामुळे या सगळ्याकडे खरं दुर्लक्ष होत होतं की आपल्याला खूप थंडी वाजते, बरोबर आपण खूप कमी कपडे, कारण आपलेच आपल्याला सामान सांभाळायचं होतं सात दिवस, त्यामुळे खूप सारा पसारा घेतला नव्हता. एक सॅक फक्त पाठीला लावली होती आणि निघालो होतो. त्यामुळे त्या तंबूमध्ये राहायची सोय पण तिथे ते सुद्धा खूप वेगळा अनुभव होता तिथे राहण्याचा. आमच्या तंबूमध्ये आमच्या चौघींशिवाय एक कोळी कोळ्यांची कोळी महिलांचा ग्रुप होता. त्या पण आम्ही त्यांना विचारलं तर त्या पण खूप आमच्या जस्ट आधी एक दिवस येऊन तिथे पोचलेल्या होत्या. त्यांचं पण रुटीन एक वेगळंच होतं की रोज रात्री त्या एकत्र जमायच्या आणि भजनं म्हणायचा आणि आम्हालाही शिकवायच्या. आम्ही त्यांच्याकडनं काही भजनं शिकलो. माझी आजी पूर्वी जी भजनं म्हणायची, एक दोन भजनं मी त्यांनाही शिकवली. तिथलं पोचल्यानंतर एक तीन चार दिवसाचं रुटीन फार छान होतं. सकाळी उठून आम्ही तिथे शाखा लागायची सकाळी सात वाजता आणि ते झाल्यानंतर आपलं आवरल्यानंतर प्रत्येक प्रदेशाचे आता एवढे कारसेवक रोज तिथे येत होते. एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे एवढ्यांची जेवणाखाणाची व्यवस्था काय, तर जेव्हापासनं आम्ही पुणं सोडलं, घरनं निघताना एक दीड दिवसाचं दोन दिवसाचं पुरेल एवढं काही पराठे वगैरे कुणी कुणी काय काय आणले होते प्रत्येकानेच आपापल्या बरोबर, पण ते किती दिवस पुरणार होतं ना. त्याच्यानंतर मात्र ज्या ज्या स्टेशनला आम्ही उतरलो त्या प्रत्येक स्टेशनला आणि गाडीमध्ये सुद्धा आम्हाला सगळ्यांना जेवणाची फूड पॅकेट्स येत होती. प्रत्येकाला वेगवेगळं असायचं. म्हणजे आज आपल्या नशिबात काय आहे तो एक आमचा चर्चेचाच विषय झाला होता की अरे आज मला चार पुऱ्या आल्या आहेत, त्याच्यात गूळ आहे, मिरची आहे, लोणचं आहे, आणि कुणाच्या कुणाच्या ह्याच्यात शिरा असायचा, कुणा ही घरोघरनं गोळा केलेली फूड पॅकेट्स होती आणि ती कारसेवकांसाठी घरोघरच्या महिलांनी स्वतः बनवून ती दिलेली होती, जी आमच्यापर्यंत पोचत होती. त्यामुळे जेवणाची कुठेच आबाळ खरं तर झाली नाही. तसंच तिथे पोचल्यावर प्रत्येक प्रदेशाचे काही टेंट होते ज्याच्यामध्ये येणारे जे मोठ्या संख्येने रोज सकाळ दुपार संध्याकाळ मोठ्या मोठ्या संख्येने कारसेवक येऊन तिथे सामील होत होते. त्या सगळ्यांची जेवणाची व्यवस्था प्रदेशाप्रमाणे वेगवेगळ्या जशी राहण्याची केली होती तशी जेवणाची करणं चालू होतं. आणि मग ayodhya त पोचल्यानंतर दोन तीन दिवसाचा आमचा असा रुटीन असायचं की तिथे आम्ही मै म्हणजे ज्या महिलांपैकी किंवा युवती गेल्या होत्या, आम्ही तिथे काही जणी पोळ्या लाटायला म्हणजे पुऱ्या, पोळ्यांपेक्षा पुऱ्या पुऱ्या लाटायला बसायचो, काही जणी भाजी चिरायला बसायचो. असं त्यांना थोडी आम्ही जाऊन मदत करत होतो आमच्या ह्यानी जेवढी शक्य आहे तेवढी. पण तो खूपच मोठं खाटलं होतं आणि खूप मोठ्या प्रमाणावर सगळ्यांची सोय तिथे होत होती. संध्याकाळी तिथे तीन चार दिवस जे आधी आम्ही पोचलो होतो, तीन चार दिवस त्या ayodhyaतला परिसर आम्ही बघत होतो. तिथे आत आदले रोज संध्याकाळी सात वाजता तिथे आत आरती व्हायची. आत रामाच्या मूर्ती होत्या. बाहेरनं जरी तो बाबरी ढाचा दिसत असला तरी आतमध्ये राम लक्ष्मण सीता यांच्या मूर्ती होत्या, तिथे आरती व्हायची. आसपास सुद्धा छोटी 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 बैठी घरं होती ayodhyaत, जी आम्ही येता जाता पाहायचो. आणि त्या घरांमध्ये एक दोन घरांना तर कौसल्या महल वगैरे, बजरंग महल अशी नावं दिलेली सुद्धा म्हणजे ती भिंतीत कोरलेली पाहिली होती. खूप छोटी छोटी म्हणजे ग्रामीण भागासारखी घरं होती तिथे, खूप काही मोठं शहर नव्हतं. आणि मग तो दिवस उजाडला, सहा डिसेंबर, जेव्हा ज्या कामासाठी आम्ही तिथे गेलेलो होतो तो दिवस उजाडला. खरं तर पुण्याहून निघताना सुद्धा आधीचे अनुभव जे पाहिलेले होते, जे व्हिडिओ पाहिलेले होते, जे ऐकलेले होते, त्याने आम्ही किती खरंच यशस्वी होऊ किंवा आम्हाला काय फेस करावं याची काहीच कल्पना मनात नव्हती. आणि आम्ही चाललोय बाबरी ढाचा पाडायला, पण तिथे काय होणार आहे याच्याबद्दल मनात प्रचंड उत्सुकता होती आणि म्हणजे वेगळंच एक मनात भावना होती की खरंच तिथे आता काय होणार आहे. जसं आम्हाला जबाबदाऱ्या दिल्या होत्या त्याप्रमाणे आम्ही विद्यार्थी परिषदेच्या ज्या चार पाच जणी युवती होतो, तर आम्हाला त्यांनी साखळी मोठी ज्या ज्या तिथे युवती आल्या होत्या सर्व महिलांना बाबरी ढाच्याच्या सकाळीच बाबरी ढाच्याच्या इथे एकाच ठिकाणी सर्व महिलांना उभं केलं होतं. आणि युवती ज्या त्यातल्या होत्या त्यांना आम्हाला सगळ्यांना हाताची साखळी करून उभं केलं होतं. आणि त्या त्या साखळी अशासाठी की त्याच्यातनं कोणी महिलांनी बाबरी ढाचा पाडताना त्याच्या तिथे मध्ये महिलांनी कोणी जाऊ नये, पूर्ण ते सगळं चालू असताना नंतर तुम्हाला सोडण्यात येईल असं इन्स्ट्रक्शन होत्या. आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना तिथे साखळी करून उभं केलं होतं. आणि मग त्या घटनेला सुरुवात झाली. मोठे मोठे शंखनाद झाले, खूप म्हणजे खूपच ती आयुष्यात कधीही विसरू शकणार नाही असा तो प्रसंग होता. आमच्या डोळ्यासमोर बाबरी ढाच्याचे ते तीन घुमट पाडले जात होते. कारसेवक बेभान होऊन त्याच्यावर चढले, त्वेषाने चढले. सगळ्यांनी आपापल्या हातात हातोडे किंवा काय काय नेलेलं होतं त्याने ते पाडत होते. कुणी झेंडे हातात नेले होते. खूप उत्साहात आणि खूप घोषणा, गीतं. तेव्हा ते एक पूर्ण कारसेवेमध्ये सभी करो कार सेवा वक्त की आवाज है, रामजी का काज है, रामजी का काज है, असं एक गीत खूप फेमस झालं होतं. ते गाणं सतत सतत येता जाता कारसेवक आम्ही म्हणायचो. त्या सगळ्या स्फूर्तिदायक वातावरणात ते बाबरी ढाचा आमच्या डोळ्यासमोर तीन मोठे घुमट जे होते ते दिवसभर ते सगळं चाललं होतं आणि मोठे मोठे धपाधप पडले. डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता की खरंच आम्ही पुण्याहून ज्या यांनी आलो होतो तर बाबरी ढाचा पाडायलाच, तेच मेन होतं, तीच खरी कारसेवा होती. पण आपण जातोय आणि खरंच आपण ह्या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होऊ शकू आणि आपल्या डोळ्यासमोर ही सगळी घटना घडेल याच्या खरं तर या सगळ्यावर विश्वासच बसत नव्हता. ते वय पण कदाचित एवढं नव्हतं की हे सगळं काय होतंय आपल्या बाजूला हे हे समज समजण्याचं. त्याच वेळेस ते तिकडे पाडलाय म्हणल्यावर मी जिथे उभे होते माझ्या शेजारी एक महिला होती, ती तर खूप द्वेषाने ती सतत प्रयत्न करत होती माझा हात सोडून पुढे जाण्याचा आणि आम्ही तिला अडवत होतो. माझ्याबरोबर जी दुसरी होती ती नाही जायचं सांगितलंय कोणी महिलांनी, तुम्ही थांबा इथे. ती ऐकतच नव्हती, हिंदी भाषिक होती. आणि शेवटी ते पाडलंय म्हणल्यावर ती इतकी बेभान झाली की ते आमचा हात इतका जोरात तिने फोर्सफुली तोडला आणि ती महिला आणि तिच्याबरोबरची एक दोन जणी त्या ढाच्यावर पळत गेल्या. आणि नंतर आम्हाला कळलं दोन तीन दिवसांनी की कोठारी बंधू जे आधीच्या कारसेवेमध्ये शहीद झाले होते तर त्यांची ती आई का कोण कोणतरी जवळची रिलेटिव्ह होती आणि त्यामुळे ती इतकी हे झाली होती की मला सोडत का नाही आहेत. आणि जेव्हा आता समोर ही घटना घडतीये तिला राहवलंच नाही, तिने आमच्या हाताला जोरदार हिसका दिला आणि ती पुढे गेली. त्यानंतर संध्याकाळी एक डोक्यात विचार की आता ह्याचे काय पडसाद सगळीकडे उमटतील किंवा आपल्या जाताना आता काय फेस करावं लागेल. त्या दिवशी रात्री आम्ही सगळ्यांनी मोठ्या मोठ्या लाईनी लावल्या होत्या. तो बाबरी ढाचा पाडल्यावर तिथे एक छोटंसं पुन्हा मंदिर बांधलं गेलं. त्या मंदिरात बांधताना आम्ही स्वतः आमच्या हाताने, मला म्हणजे आता सांगायला खूप छान वाटतंय, आता तिथे भव्य मंदिर, म्हणजे तेव्हा आम्ही घोषणा द्यायचो की हम मंदिर वही बनाएंगे, हम मंदिर भव्य बनाएंगे. आता खरंच तसं मंदिर भव्य होतंय तिथे. पण तेव्हा छोट्या छोट्या घमेल्यांनी आम्ही लाईन केलेली होती आणि ते पास पास म्हणजे जसं सेतू बांधारेत त्यांनी वाहिले असतील तसे आम्ही ती घमेली एकमेकांवर वाहून देऊन तिथे एक छोटंसं मंदिर बांधलं होतं त्या दिवशी रात्री. आणि हे मला आठवतंय. आणि त्याचं दर्शनही आम्ही घेतलं. आणि त्यानंतर मात्र जलद गतीनं सर्वजण बाहेर पडायला लागले. परतीचा मार्गही सोपा नव्हता, काही काही अनुभव लोकांचे येत होते. परत जाताना सुद्धा आम्ही ट्रेननी ज्या परत येत होतो, मध्ये जाताना एका ठिकाणी ट्रेनची कोणीतरी हे चेन ओढली. मध्येच निर्मनुष्य ठिकाणी दोन जंक्शनच्या मध्ये एका ठिकाणी ट्रेन थांबली आणि दूरवर कुठेतरी एक छोटासा काहीतरी कन्स्ट्रक्शन होतं, चबुतरा टाईप काय काय होतं माहीत नाही, खूप एक अगदी दूर एक छोटंसं कन्स्ट्रक्शन होतं आणि तिथनं आमच्या ट्रेनवर दगडफेक व्हायला लागली. सगळ्या आमच्याबरोबर जे पुरुष कार्यकर्ते कारसेवक होते त्यांनी आम्हाला सगळ्यांना आत बसवलं. पहिल्यांदा दारं लावून घेतली. एक आमच्याबरोबर कार कारसेवक होता आमोद अग्निहोत्री नाव त्याचं, तो चुकून मला वाटतं एक मिनिटासाठी का होईना बाहेर पडला तर त्याच्या अंगावर तेव्हा वारही झाले होते तलवारीचे. नंतर तो सिरियसच होता, म्हणजे हॉस्पिटललाच ॲडमिट करायची वेळ आली होती. पण तेव्हा मात्र खऱ्या परिस्थितीची जाणीव होत होती आणि किती मोठ्या प्रमाणावर याला विरोध आहे आणि धोका पण किती मोठा होता. पण आम्ही परमेश्वराची कृपाच म्हणायची की आम्ही सगळे त्याच्यातनं सुखरूप बाहेर आलो. पुण्यात आल्यानंतर आमचं जोरदार स्वागत झालं सगळीकडे, नंतर सगळीकडे अनुभव कथनं होत होती. पण तेव्हा असं जेव्हा जाताना जे आम्ही ज्या ह्यांनी गेलो होतो तेव्हा खरंच असा विश्वास नव्हता की आम्ही ते पाडून परत येऊ सुखरूप, पण प्रत्यक्षात आम्ही ते करून आलो. मी खरं तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे आभार मानीन की त्यांच्यामुळे मला या ऐतिहासिक घटनेत सहभागी होण्याची संधी मिळाली आणि आज एकतीस वर्षांनी परत त्या सगळ्या अनुभवांना उजाळा देताना खरंच खूप छान वाटतंय. परत एकदा बावीस जानेवारीला ते मंदिराचं निर्माण होत आहे मोदीजींमुळे. आपण ते सगळं आपल्या ह्याच म्हणजे याची देही याची डोळा म्हणतात तसं ते मंदिर उभं राहताना पाहणार आहोत. मला तर खूप इच्छा आहे की तेव्हा गेल्यानंतर आता ते मंदिर पूर्ण झाल्यावर परत ते बघायला जायचं. फक्त बावीस जानेवारीला नाही तर ते तेव्हा मी असं ऐकले की अजूनही त्याच्यातले काही बांधकाम हे आहे म्हणजे पूर्ण व्हायचं आहे, तर पूर्ण सगळं बांधकाम झाल्यावर मी ठरवलंय की आयुष्यात नक्की हे मंदिर पाहायला जायचं. त्या जुन्या आठवणींना उजाळा पण होईल आणि ज्यासाठी आपण तरुणपणी जी संधी आपल्याला मिळाली, म्हणजे आपण म्हणतो की स्वातंत्र्यपूर्व काळात आम्ही असतो तर ते तो सहभाग आम्हाला, किंवा शिवाजी महाराजांच्या काळात असतो तर तो सहभाग आम्हाला मिळाला नाही, आम्ही फक्त इतिहासात त्या गोष्टी वाचतो, पण तो इतिहास हा जगण्याची संधी विश्व हिंदू परिषद, विद्यार्थी परिषद या संघटनांमुळे मिळाली. तर तो ते अस्तित्वात आलेलं पाहताना खूप आनंद होईल आणि मी नक्की त्याच्यात भेट द्यायला जाणार आहे. बावीस जानेवारीला जमेल की नाही माहीत नाही, पण ते पूर्ण मंदिराचं काम पूर्ण झाल्यानंतर ayodhyaला भेट देईल आणि तो आयुष्यातला सगळ्यात भाग्यवान दिवस असेल. जसा सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव हा माझ्या आयुष्यातला न विसरणारा अ-, अविस्मरणीय असा अनुभव होता, जो कधी म्हणजे झोपेतनं उठून जरी कोणी विचारलं की त्याचा अनुभव सांग, तर त्याच्यासाठी काही पाठांतर करायची गरज लागत नाही, काही आठवायची गरज लागत नाही, कारण ते अनुभव कधी विसरणं शक्य नाहीये. त्यामुळे एकतीस वर्षांपूर्वी खूप अनुभव कथनं होत होती. आज विश्वसंवाद केंद्रामुळे परत एकदा आणि या बावीस जानेवारीला जे पूर्ण आपण होणार पाहणार आहोत त्याच्यामुळे परत एकदा अनुभव कथनाची संधी मिळाली. अं, खूप छान वाटतंय की परत एकदा, अं, ह्या सगळ्यामधनं तो प्रवास परत अनुभवला आणि आता rammandir पूर्ण होत आहे. नमस्कार.